नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत धक्कादायक आणि मोठी बातमी या ठिकाणी आहे. जवळपास जर बघितलं तर जे निवडणुकीच्या वेळेस सरकारने सांगितलं होतं की आम्ही जे लाडक्या बहिणींना पैसे देऊ, मात्र आता बहुतांश लाडक्या बहिणींचे अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहे. आता या ठिकाणी व्हॅलिड कारण असं आहे की सध्या जर बघितलं तर जे बहुतांश लाडक्या बहिणींनी जे भरपूर योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणजे ज्या विविध प्रकारच्या शासनाच्या योजना असतात त्यामुळे कोणत्याही एका योजनेला त्या पात्र ठरणार आहे. यामध्ये जर बघितलं तर लाडक्या बहिणींसाठी ज्या महिला पात्र आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला ही रक्कम जी आहे म्हणजे लाडक्या बहिणीचा तेराव्या हप्त्याची रक्कम ही वितरित केली जाणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी ट्विटर म्हणजेच एक्सच्या माध्यमातून या ठि या ठिकाणी दिलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आर्थिक ज्यांची परिस्थिती खराब आहे त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. मात्र गरीब महिलांना हे पैसे मिळालेच पाहिजे. ज्या श्रीमंत महिला असेल त्यांचे अर्ज बाद झाले तरी चालेल, मात्र गरिबांना, मध्यमवर्गीय कुटुंबातील सर्व महिलांना सरसकट लाभ मिळालाच पाहिजे.